शुभ सकाळ. तर स्वागत आहे तुमचं आमच्या Marathi आगरी व्लॉग्समध्ये. तर मयांक गेला स्कूलला, त्याला टिफिनला आज दिलेला आहे चपाती आणि बटाट्याची भाजी आणि त्यातल्याच स्पृहाला चपात्या ठेवल्यात. आणि आता बड्डे गर्लला मला उठवायची आहे. देवपूजा वगैरे झाली आहे माझी. Spruha, happy birthday, happy birthday. हा, काय बोलते? Happy birthday. माझ्या पिल्लू, तो पिल्लू, माझ्या पिल्लू. तो आज जाणार आहे स्कूलला, तर तिचे पप्पा आता घेऊन गेले तिला, चॉकलेट आणायला घेऊन गेले स्कूलमध्ये देण्यासाठी. तर ती सांगते स्कूटीवर जायचं आहे. तर आज तिच्या सगळ्या इच्छा पूर्ण होतील, बड्डे तर. तर गेले तिला चॉकलेट आणायला. आंघोळ झाली तिची. मी अजून चहा नाही पिली, चहा पिते पहिले. मी आता चहा चपाती खाते. स्पृहा मॅडम आमच्या चॉकलेट घेऊन आलेले आहेत, आता तिची तयारी करायची आहे.
किटकॅट
किती आहेत मोजलेत?
या अर्धा आहे बॉस.
आणि त्या दुसऱ्या डेअरी मिल्क कोणाला, डेअरी मिल्क कोणाला घेतली?
ती मॅमला आहे.
मॅमला किती?
मॅमला ती एकच आहे आणि किटकॅट वाचली ते किटकॅट.
एकच.
मम्मी मॅमला फोन कर.
की तू बोलशील का मॅडमशी?
मी
तर मी बोलते.
नाही बोलणार, तू बोल.
खुशी बघा, खुशी खुशी. 55 पोरं आहेत का स्कूलमध्ये, क्लासमध्ये?
मी काम 55 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 21 22 23 24 25 26 27 28 29 30 31 32 33 34 35 36 37 38 39 40 41 42 42.
लवकर लवकर टाइम होते तुझा पण. 42 आणि ते पण आहेत ना.
42, 43, 44, 45, 46, 47, 48, 49, 50, 51, 52, 53, 54, 55.
55. Extra नाही दोन.
का?
कमी पडलं तर परत. स्पृहा मॅडमला टिफिनला दिले चॉकलेट सॉस आणि चपाती आणि चिप्स दिलेत.
रेडमीसाठी.
कोण miss?
Class teacher obviously.
अगो बाई. तर हा एक ड्रेस आणलाय स्पृहाला, आपण गिफ्ट म्हणून घ्या.
नाही, बिलकुल
<laughs> आणलेला आहे लिटिल हार्ट मधून भिवंडीतून.
नाही.
तर दाखवते तिला घातल्यावर कसा दिसतोय तो.
आणि बर्थडेचा ड्रेस अजूनपर्यंत दाखवला नाही.
तर रात्री रात्री बघतीलच ना.
आणि माझे फ्रेंड्स पण येणार, मी तुम्हाला दाखवून नाही.
बघा स्पृहा मॅडम रेडी झाले. हे चॉकलेट घेतलेले आहेत. फोटो पण नाही काढून दिले.
ओली झाली बॅग, ओली झाली बॅग.
हम्म?
चल चल चल.
तर स्पृहा गेली आणि आम्ही आता चाललोय भाजीला आणायला. मच्छी आणि मटन चिकन वगैरे आणायला चाललोय.
त्याला लिफ्ट मध्ये मी आजच नाही.
त्या काय पोरगा आहे ना तो त्या जोडीचा.
अरे बटाटे सारखा.
अरे देव, मी पण बीट आणला आता. त्या घरातले आलेले आहेत सगळे. मग आता आम्ही दोघी जेवायला बसलोय. तिचा डोका दुखते जास्त, जरा झोप नाही भेटलेली ना तिला. तर आम्ही आता जेवतो पटकन आणि आणले भाजीला ते साफ करायचे अजून. आमचा सगळा पसारा पडलाय, तर नंतर दाखवते तुम्हाला काय काय आणले.
नंतर दाखवतो.
आधी पेटपूजा करून घेतो आम्ही. डाळ भात, वाटाण्याची भाजी, वांगा बटाटा आहे, आलूवडी आहे, आंबा पापड.
बाबा एवढा.
ना तुम्हाला आमचा उपास आहे.
अरे बघते तसं त्याला जीव तडफडते का बुवाचा आठवा बर्थडे जाम जोरदार आहे.
<laughs>
आठवा कशाला गेला, दहावा. गिशू बेबी.
बघा कसे मस्त गार्निश केलेले आहे. कोलंबी काय दिसते पण काय बस काय फायदा आमचा उपास. ती खाईल उद्या राहिलेली, तिला जाम लागते कोलंबी, मला नाही जास्त आवडत. गिशूला पण आवडते. हा गिशूला पण आवडते. तर हे डेकोरेशन करायला दोघे जण आलेत. ते आहेत आम्ही जे कोणत्या पण बड्डेला जे सामान घेतो आम्ही, तर त्यांनीच पाठवले त्यांना.
निशू काय खाते तू? बुवा दीदी येईल भाता बर्थडे गर्ल. शेवपुरी हे पाणीपुरी पण आहे बघा, तुम्ही खाल्ली का? पाणीपुरी देते इकडं.
आऊशी तिखट आहे.
भैया एक टीका बना भैयाने. बघ खाऊन, एक एक खाऊन बघ, बरोबर आहे का? अजून तिखट पाहिजे बघ.
गोड जास्त आहे ना?
अरे तू मला बनव. हो तुला पण बनवते.
दिदू नाही, मी गिफ्ट नेते.
Birthday girl.
Gift दे मला. आता दुसरा कपडा. चकीत चला चला चकीत. आता बाजूच लाव टाका.
असं काय थांब डोलं आज जाते बघू बघू. चॉकलेट दिला काय नाही सकाळी? तू कोणासोबत आली स्वरा?
पप्पांसोबत. ही म्हणजे पप्पा नाही काय?
बोल वीर नाही अशी. नाही आता ते बघ सगळे आले. ए स्वरा मम्मी नाही आली का?
येते.
फोटो नाही आला.
प्राइवेट वाले है क्या?
नायरा.
भी है प्राइवेट भी.
Birthday to you. Happy birthday to you. Happy birthday dear Spruha. Happy birthday to you. God bless you.
तो फार्म हाऊसला आपण जोरात करू आता. ए, तो फोटो काढ, फोटो काढ. भाऊजी, पुढच्या वर्षी मयांक ह्याच्यापेक्षा जोरात करत आहे फार्म हाऊसला.
बाय, मामाने फसवलं ना तुला?
टिश्यू असतील ना रसिका, टिश्यू घे ना.
तर स्पृहाला काय काय गिफ्ट भेटले ते तुम्हाला बघायला भेटेल उद्याच्या ब्लॉगमध्ये. आम्हाला अजून जेवायचं बाकी आहे, तर तुम्ही नक्की बघा स्पृहाला काय काय गिफ्ट भेटले उद्याच्या ब्लॉगमध्ये. तर आजचा ब्लॉग इथेच एंड करते. जर आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.